अल्पवयीन मुलीची लैंगिक अत्याचार करून हत्या सदर गुन्हा प्रकरणी दोन आरोपींचे नावे समोर आली आहे मुख्य आरोपी विशाल गवळी असे नराधामाचे नाव आहे रिक्षा आरोपी पोलिसांच्या ताब्यात विशाल विरोधात या याआधीही विनयभंगाचे पाच गुन्हे विशाल गवळीच्या शोधात कोळशवाडी पोलिसांची सहा पथके काल कल्याण पूर्वमध्ये कोळसेवाडी पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये घटना आहे काल संध्याकाळी एक अल्कोहन मुलगी ज्यामध्ये मिसिंग झालेली होती त्या पद्धतीने पोलीस स्टेशनला किडनॅपिंगचा गुन्हा काल रात्री दाखल झाला होता त्या सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आज सकाळी व ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये पाळजा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बागवा या ठिकाणी त्या लहान मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने कोळसेवाडी पुल स्टेशनचा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये सुद्धा ते मुलगा असायचे निष्पुळ झाले असल्याने सदरच्या मुलीच्या पोस्टमॉर्टम करण्याकरता सध्या बॉडी ही जे जे रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आमचे विरुद्ध प्राप्त झाले असल्याने सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही वाढीव कलम तीनशे दोन त्यामध्ये लावत आहोत आणि त्या पद्धतीने सदर गुन्ह्यागार सी फुटेज आणि इतर गोष्टीचा अभ्यास केला असता त्यामध्ये आत्तापर्यंत दोन आरोपी ज्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी एका आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे दुसऱ्या आरोपीकरता आमची टीम मागावची हो आहे लवकरच आम्ही त्या आरोपीला आम्ही अटक करत हो। आहोत आणि सदर त्या दृष्टिकोनातून जे काही तपास आहे आमचं पूर्ण सहा पथक या पूर्ण तपासाकरता त्याच्या पाठीमागा आहे आणि जो एक आरोपी आहे तो आम्ही आता लवकर अटक करत हो। आहोत त्या पद्धतीने पी एम आपल्याकडे प्राप्त आपल्याला त्याबद्दलचं फ्लॅट आपल्याला मिळू शकेल सध्या जे जे रुग्णालय मुंबई या ठिकाणी सदर मुलीच्यावरती परतवरती सध्या पी एम पी एम सुरू आहे पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर आपण त्याबद्दल यावरती कोणता लैंगिक अत्याचार झाला आहे का त्याबद्दलचं आपल्याला लक्षात येईल त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत त्याच्यामध्ये एक आरोपी आहे ज्याचं नाव आहे विशाल गवळी तो ज्या मनीष पण होत आहे आणि त्याचबरोबर अजून एक आरोपी ज्या पण झाला आहे तो आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहे आणि त्या विशाल गवळीच्या त्याकरता आमच्या सहा टीम सध्या विशाल गवळीला अत्याचारण्याकरता त्या पाठीला आहेत आत्या त्या पद्धतीने त्या पोलीस स्टेशनला कोळसवाडी पोलीस स्टेशन त्याच्यावरती गुन्हे दाखल असण्याची माहिती आहे त्या पद्धतीचा तर रेकॉर्ड सुद्धा आमच्याकडे प्राप्त आहे आणि त्या लवकरच आम्ही त्या आरोपीला अटक करत आहोत आमच्या सा सहा टीम सध्या ती म्हणजे क्राईम ब्रँच मागावरती आहेत